नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या 17 जुलैपासून. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोर्तुगाल, अमेरिका, नेदरलँड दौऱ्यासाठी रवाना. द्विपक्षीय संबंधांसाठी हा दौरा महत्त्वपूर्ण. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान उद्या साधणार देशवासियांशी संवाद. मानवतेच्या सर्व समस्यांवर महात्मा गांधीजींच्या शिकवणीतून उत्तर मिळू शकेल, व्यंकय्या नायडू. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेले जवान संदीप जाधव आणि सावन माने यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. शेतकरी कर्जमाफी संदर्भात हालचालींना वेग, लवकरच निर्णय अपेक्षित. नीरा नदीत स्नान झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा सातारा जिल्ह्यात प्रवेश. आणि के श्रीकांतची ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आता सविस्तर वृत्त. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या 17 जुलैपासून सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीनं आज हा निर्णय जाहीर केला. हे अधिवेशन 11 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 3 देशांच्या दौऱ्यावर रवाना झाले. या दौऱ्यात ते आज दुपारी पोर्तुगालची राजधानी लिस्बन इथे पोहोचतील. या भेटीत ते पोर्तुगालच्या पंतप्रधानांसोबत द्विपक्षीय चर्चा करतील. त्यानंतर ते 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी वॉशिंग्टन DC इथं रवाना होतील. या भेटीत ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतील. या दोन नेत्यांची ही पहिलीच भेट आहे. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नेदरलँडला रवाना होतील. 4 दिवसांच्या या दौऱ्यानंतर पंतप्रधान 28 जूनला मायदेशी परततील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधणार आहेत. कार्यक्रमाचा हा 33वा भाग असणार आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्यानंतर लगेचच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषातला अनुवाद प्रसारित होईल. प्रादेशिक भाषेतला अनुवाद उद्या रात्री 8 वाजता पुन्हा प्रसारित करण्यात येईल. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची शिकवण आणि तत्व चिरंतन आहेत आणि मानवतेला भेडसावत असलेल्या सर्व समस्यांना महात्मा गांधी यांची शिकवण हे उत्तर आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं. Collected works of Mahatma Gandhi या पुस्तकाचे 100 खंड नायडू यांनी अहमदाबाद इथल्या साबरमती आश्रमाला समर्पित केले, त्यावेळी ते बोलत होते. गांधीजींची तत्व पुढच्या पिढीपर्यंत नेणं हे आपलं कर्तव्य आहे, असं ते म्हणाले. गांधीजींचं कार्य जनमानसात पोहोचावं यासाठी या खंडांचं प्रयोजन असून हे खंड ई बुकवरही उपलब्ध आहेत. भारत आणि रशिया दरम्यान काल द्विपक्षीय लष्करी सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठीच्या दिशादर्शक आराखड्यावर स्वाक्षरी करण्यात आली. भारतातर्फे सध्या रशियाच्या दौऱ्यावर असलेले संरक्षण मंत्री अरुण जेटली आणि रशियाचे संरक्षण मंत्री जनरल सेर्गे शौगू यांनी स्वाक्षरी केली. भारत रशिया दरम्यानच्या 17व्या लष्करी तांत्रिक सहकार्य आयोगाच्या बैठकीदरम्यान या स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. दोन्ही देशांच्या तज्ज्ञांनी लष्करी सहकार्याचा आराखडा तयार केल्याची माहिती शौगू यांनी यावेळी दिली. जेटली 3 दिवसांच्या रशिया दौऱ्यावर आहेत. कुख्यात दहशतवादी हाफिज सईद आणि इतर अनेक संघटनांच्या सदस्यांविरोधात सक्तवसुली संचालनालयानं सावकारी प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल केले आहेत. गुन्हे दाखल केलेल्या संघटनांमध्ये हुर्रियत कॉन्फरन्स, हिजबुल मुजाहिदीन, लष्कर ए तोयबा यांच्या सदस्यांचा समावेश आहे. या फुटीरवादी आणि दहशतवादी संघटनांना देशांतर्गत आणि परदेशातून हवाला आणि इतर मार्गांनी मिळणाऱ्या पैशांचा तपास सक्तवसुली संचालनालय करत आहे. गेल्याच महिन्यात संचालनालयानं श्रीनगर आणि दिल्लीत अनेक ठिकाणी छापे घातले होते. त्यात त्यांना काही कागदपत्र आणि रोख रक्कमही मिळाली होती.
पाकिस्तानात काल 3 विविध ठिकाणी झालेल्या बॉम्बस्फोटात किमान 62 जण ठार झाले असून 100हून अधिक जखमी झाले आहेत. कुरम या ग्रामीण प्रांताची राजधानी पारचिनार इथं लागोपाठ पहिला आणि दुसरा स्फोट झाला. यामध्ये किमान 25 जण ठार आणि इतर 100 जखमी झाले. इफ्तार आणि ईद निमित्त लोकांची खरेदीसाठी झुंबड उडाली असताना गर्दीच्या ठिकाणी हे स्फोट करण्यात आले. पहिल्या स्फोटातल्या जखमींना मदत करायला लोक धावून जात असतानाच दुसरा स्फोट झाला. याआधी क्वेट्टा इथल्या शुहादा चौकात झालेल्या आत्मघातकी कार स्फोटात 6 पोलिसांसह 13 जण ठार झाले. हा स्फोट बलुचिस्तानच्या पोलीस महानिरीक्षक कार्यालयाजवळ झाला. यात 21 जण जखमी झाले. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात पाकिस्तान सैन्यानं केलेल्या हल्ल्यात शहीद झालेले औरंगाबाद जिल्ह्यातले नाईक संदीप जाधव यांच्या पार्थिवावर आज सकाळी केळगाव इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. संदीप जाधव अमर रहे अशा घोषणा देत गावकऱ्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. सैन्य दलातर्फे हवेत बंदुकीच्या फैरी झाडत शहीद संदीप जाधव यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार अब्दुल सत्तार यांच्यासह लष्करी अधिकाऱ्यांनी शहीद जाधव यांना श्रद्धांजली वाहिली. कोल्हापूरमध्ये गोगवे या गावी शोकाकुल वातावरणात शहीद सावन माने यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्कर आणि पोलिसांकडून हवेत बंदुकीच्या 3 फैरी झाडत शहीद माने यांना मानवंदना देण्यात आली. समाज कल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे, आमदार अमल महाडिक, सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासह विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी यावेळी श्रद्धांजली वाहिली. काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगत गस्त घालताना पाकिस्तानच्या बॅट या सीमाकृती दलानं केलेल्या हल्ल्यात भारतीय सैन्याचे हे 2 जवान शहीद झाले. शेतकरी कर्जमाफी संदर्भात हालचालींना वेग आला असून लवकरच निर्णय अपेक्षित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज दुपारी 3:30 वाजता पत्रकार परिषद होत आहे. तत्पूर्वी काल वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना कर्जमाफी निर्णयाबाबत शासन सज्ज असल्याचं सांगितलं. कर्जमाफीकरता निधी उभारण्यासाठी विविध माध्यमातून पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
आज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना प्रपोजल सबमिट करणार.
दरम्यान विविध शेतकरी संघटना आणि राजकीय पक्षांशी झालेल्या चर्चेनंतर येत्या मंगळवारी राज्य मंत्रिमंडळासमोर या संदर्भातला प्रस्ताव सादर करणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं.
या प्रपोजलवर कॅबिनेट नोट तयार होईल. कॅबिनेट डिसिजन झाला की तो कायदा होईल. मी अधिकाधिक राजकीय पक्ष आणि अधिकाधिक शेतकरी संघटनांना समाधानी करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये मी यशस्वी झालो असं मला वाटतं.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबईत भेट घेतल्यानंतर पाटील पत्रकारांशी बोलत होते.
अधिकाधिक शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल तसंच राज्याचं आर्थिक स्थैर्य यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केल्याचं पाटील म्हणाले. कर्जमाफीबाबत राजकीय पक्ष आणि शेतकरी संघटनांच्या गाठीभेटी घेऊन या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्याचा अधिकार उच्चाधिकार समितीनं दिला होता. त्यानंतर शरद पवार, अशोक चव्हाण, राज ठाकरे, राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केल्याचं पाटील यांनी सांगितलं. या संदर्भातला प्रस्ताव आज मुख्यमंत्र्यांना सादर करणार असून मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर कायदा तयार होईल असंही पाटील यांनी स्पष्ट केलं. नागपूर शहराजवळच्या 540 कोटी रुपये खर्चाच्या गोरेवाडा प्राणी संग्रहालय आणि पाणी बचाव विभागाला केंद्र सरकारची मान्यता मिळाली. केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयानं या प्रकल्पासाठी 564 हेक्टर वनजमीन संपादित करायला अंतिम मंजुरी दिली. या महत्वाकांक्षी प्रकल्पाची डिसेंबर 2005 मध्ये घोषणा करण्यात आली होती. मात्र याबाबतच्या प्रत्यक्ष प्रक्रिया 2011 मध्ये प्रारंभ झाला. या प्रकल्पात इंडियन आणि आफ्रिकन सफारी, बायोपार्क तसंच पाणी बचाव केंद्राचा समावेश आहे. साहित्य क्षेत्रात वास्तववादी लिखाण होणं गरजेचं आहे. त्यामुळे देशाच्या सीमेवर शहीद होत असलेल्या भारतीय जवानांच्या कुटुंबियांच्या स्थितीवर साहित्य निर्माण व्हावं असं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं. सोलापुरातल्या कविवर्य राणा पवार प्रतिष्ठानच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या साहित्य पुरस्कारांचं वितरण त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राणा पवार प्रतिष्ठानच्या वतीनं मागच्या 17 वर्षांपासून राज्य पातळीवर साहित्य पुरस्कारांचं वितरण होतं. यंदाच्या वर्षी ज्येष्ठ लेखिका कृष्णाबाई नारायण सुर्वे यांच्या मास्तरांची सावली, डॉक्टर शिवाजीराव देशमुख यांच्या शैलीकर यशवंतराव, कवयित्री कल्पना दुधार यांच्या धग असते आसपास आणि कवी इंद्रजित घुले यांच्या या वेशीपासून त्या वेशीपर्यंत या साहित्यकृतींचा गौरव करण्यात आला. ग्रामीण भागाचं शहरीकरण झपाट्यानं होत असताना कचऱ्याची समस्या ही तितकीच तीव्र होत आहे. यावर एक उपाय म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिका केंद्राच्या स्वच्छता अभियान आणि मेक इन इंडिया या उपक्रमांतर्गत कचऱ्यापासून बायोगॅसचा 25 कोटीचा प्रकल्प राबवण्यात येत आहे, अशी माहिती कल्याण डोंबिवलीचे महापौर राजेंद्र देवळेकर यांनी दिली. या प्रकल्पासाठी ओला सुका कचरा वेगळा करण्यासाठी जे मनुष्यबळ लागेल त्यांना 1,500 ते 2,000 लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. रस्त्यावरचे दिवे या प्रकल्पाद्वारे प्रकाशमय होणार आहेत. या प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकार आर्थिक मदतीचा हात देणार आहेत, असं अतिरिक्त आयुक्त संजय घरत यांनी सांगितलं.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव अजय मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली काल पुण्यातल्या राष्ट्रीय फिल्म संग्रहालयात राष्ट्रीय फिल्म हेरिटेज मिशन अंतर्गत संग्रहालयाच्या उच्चस्तरीय समितीची बैठक झाली. यावेळी संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदूम, संतोष अजमेरा उपस्थित होते. 4 महिन्यातून एकदा ही आढावा बैठक होते. याच संग्रहालयातल्या विविध योजनांचा आढावा यावेळी घेण्यात आला. राष्ट्रीय फिल्म हेरिटेज मिशन विषयी प्रकाश मगदूम यांनी सविस्तर माहिती दिली. लांबणीवर पडलेल्या पावसाचा परिणाम आता बाजारपेठांवर दिसू लागला आहे. खरीप हंगामासाठी बटाटा वाणाची आवक बाजारपेठेत होऊनही शेतकऱ्यांकडून मात्र या वाणाची मागणी घटली आहे. राज्यात बटाटा वाणाची सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून पुणे जिल्ह्यातल्या मंचर बाजार समितीची ओळख आहे. मात्र पाऊस लांबल्यामुळे शेतकऱ्यांनी या बाजार समितीकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसत आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात बटाट्याच्या बियाणांच्या 35 ट्रकची आवक या बाजारपेठेत झाली. मात्र जून महिना संपत आला तरीही आवक झालेल्या बटाट्यांच्या बियाणांपैकी 10%ही विक्री झालेली नाही. कडकडीत उन्हामुळे क्विंटलचे भावही कमी होऊन 900 ते 1100 रुपये झाले आहेत. गेल्या वर्षी हेच भाव क्विंटलला 1500 ते 1600 रुपये होते. जर येत्या आठवडाभरात पाऊस झाला नाही तर हा खरीप हंगाम वाया जाण्याची भीती शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली.
झालेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी बटाटा बेण्याकडे धजत नाही.
चालू वर्षी पाऊस नसल्यामुळं आणि शेतकऱ्याच्या मालाला, उत्पादित मालाला बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आलेला आहे आणि त्यामुळं या बटाट्या बेण्यावर याचा निश्चित परिणाम झालेला आहे. त्यामुळं या बटाटा वाणाला सध्या शेतकऱ्यांनी तूर तरी पाठ फिरवले असं मला वाटतं.
पावसाअभावी आणि मागील वर्षी शेतकऱ्यांना खायच्या बटाट्याला दर न मिळाल्यामुळे लागवडीचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि पाऊस नसल्यामुळे शेतकरी वर्ग सर्व चिंतित असल्यामुळे मार्केटला खरीददार शेतकरी वर्ग यायचा थांबलेला आहे. नाहीतर अजून सुरुवात तशी काहीच झालेली नाही आहे. म्हणजे ॲव्हरेज 25 ते 30% व्यापार इथं फक्त मार्केटमधून झालेला आहे. आणि जर निसर्गाने साथ दिली, पाऊस पाणी जर चांगला झाला तर संपूर्ण जुलै महिना ते माझ्या माहितीप्रमाणे 10 ऑगस्टपर्यंत शेतकरी लागवड करतील.
यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रस, दारव्हा, पुसदवणी, नेर या तालुक्यांमध्ये सरासरी 140 मिलीमीटर एवढ्या समाधानकारक पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे मोठ्या आतुरतेनं पावसाळ्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांनी कापसाच्या टोपणीला उत्साहानं सुरुवात केली आहे. जिल्ह्यात एकूण 9 लाख हेक्टर पेरणीयोग्य क्षेत्र असून त्यापैकी 3,57,000 हेक्टर क्षेत्रावर सर्व पिकांची तर 2,54,000 हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली आहे, असं जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गायकवाड यांनी दूरदर्शनला सांगितलं.
आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये जवळपास 140 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, जो गेल्या वर्षी 99 मिलीमीटर पाऊस पडला होता आणि त्यामुळं आतापर्यंत जवळपास 3.5 लाख हेक्टरवर पेरणी झालेली आहे.
ग्लोबल वॉर्मिंगच्या नुसत्याच गप्पा मारून चालणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करून पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. आज ज्या गतीनं जंगल नष्ट होत आहे त्याच गतीनं जंगलाचं संवर्धनही करण्याची गरज आहे. त्यामुळेच केंद्र आणि राज्य शासनानं विविध उपक्रमांच्या माध्यमातून वनांचं संवर्धन करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्याला यशही येत असल्याचं मत पर्यावरण आणि पुनर्वसन समितीचे केंद्रीय सदस्य डॉक्टर अफरोज अहमद यांनी व्यक्त केलं. सरदार सरोवर प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावर वनजमीन गेली आहे. त्यात विविध प्रकारची झाडं नष्ट झाली आहेत. त्याची भरपाई म्हणून गायरान जमिनीवर वन विभागातर्फे पर्यायी वनीकरण करण्यात येत आहे. त्यात कोहळी इथं 540 हेक्टर खडसाळ जमिनीवर नंदनवन फुललं आहे. त्याची पाहणी करण्यासाठी डॉक्टर अहमद नांदेड दौऱ्यावर आले आहेत. सरदार सरोवरामध्ये राज्यातल्या 23 गावं गेली तर सुमारे 46,000 कुटुंबांचं पुनर्वसन करण्यात आलं आहे. राज्यात होणाऱ्या वृक्ष लागवडीच्या नोंदींची माहिती ठेवणाऱ्या माय प्लांट या मोबाईल ॲपच्या उद्घाटनाची घोषणा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली. 1 जुलैला या ॲपचं उद्घाटन होईल असं त्यांनी काल मुंबईत प्रसारमाध्यमांना सांगितलं. विविध ठिकाणी होणाऱ्या वृक्ष लागवडीची माहिती नागरिकांना या ॲपमध्ये देता येणार आहे. यामुळे वृक्षांच्या संख्येची माहितीची नोंद वनखात्याकडे व्हायला मदत होईल. 1 ते 7 जुलै दरम्यान सार्वजनिक सहभागाद्वारे 4 कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट वन विभागानं ठेवलं आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊन 2 वर्ष उलटली, परंतु भाजपानं निवडणुकीच्या वेळी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत. त्यामुळे हलबा आदिवासी समाजाला रक्तानं स्वाक्षरी करून आंदोलन करण्याची वेळ आली आहे, असं त्या समाजाच्या नेत्या ॲडव्होकेट नंदा पराते यांनी सांगितलं. नागपुरातल्या संविधान चौकात काल हलबा आदिवासी संघटनेनं विविध मागण्यांसाठी रक्तानं स्वाक्षरी हे आंदोलन केलं. याप्रसंगी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी नाहीत असं सांगून हलबा समाजाला आरक्षणापासून डावलण्याचा प्रयत्न झाला, परंतु रक्तानं स्वाक्षरी करून आमचं रक्त तपासून घ्या आणि आमच्या समाजातल्या नागरिकांचा DNA आदिवासींसोबत मिळतो की नाही हे बघा आणि आरक्षणाची मागणी पूर्ण करा, असं आवाहन पराते यांनी यावेळी केलं. राज्य सरकारनं ओला या प्रवासी कंपनीशी करार केला असून त्याअंतर्गत ओलातर्फे आगामी 5 वर्षात प्रवासी वाहतूक क्षेत्रात राज्यातल्या 20,000 तरुणांना लघु उद्योजक बनवण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या संदर्भात पुढाकार घेण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागांना दिले असून त्याबाबत 3 महिन्यात अंतरिम अहवाल सादर करण्याला सांगितलं आहे.
तरुणांच्या कौशल्य विकासासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतला असून प्रमोद महाजन कौशल्य विकास योजनेअंतर्गत विविध क्षेत्रात तरुणांना प्रशिक्षण दिलं जात आहे. त्याअंतर्गत पुढच्या 2 वर्षात 10,000 तरुणांना लघु उद्योजक बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जाईल असं मुख्यमंत्री कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे. सरकारनं प्रोत्साहन दिलेल्या मेक इन इंडिया यासारख्या कार्यक्रमांचा परिणाम आरोग्य क्षेत्रावरही होत असून तो गरजेचा आहे असं प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी केलं. राष्ट्रीय आरोग्य परिषदेप्रसंगी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आरोग्य क्षेत्रात परिचारकांची कमतरता असून त्याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. त्यावेळी सावंत यांनी आरोग्य क्षेत्राशी संबंधित समस्या जाणून घेतल्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती तळागाळातल्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या किनगाव राजा इथं काल विशेष प्रचार अभियान राबवण्यात आलं. या प्रचार अभियानाद्वारे गावात जनजागरण रॅली तसंच कलापथकाद्वारे समाज प्रबोधन करण्यात आलं. तर महसूल, आरोग्य, कृषी, सामाजिक न्याय, डाक आदी विभागांनी त्यांचे स्टॉल्स उभारून गावकऱ्यांना या विभागांच्या कामांची माहिती दिली. या कार्यक्रमाअंतर्गत सिंदखेड राजा पंचायत समितीतल्या ग्रामस्थांना शौचालय अनुदान आणि मुद्रा कर्जाचं वाटप करण्यात आलं. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्यानिमित्त मुंबईतल्या महफिल जहांगीर या हजरत ख्वाजा सुफी मुजीहुल हसन शाह दर्गा इथं दावत इफ्तार म्हणजेच रोजा सोडण्याचा कार्यक्रम झाला. हजरत सुफी फैजुल हसन यांच्या उपस्थितीत ही इफ्तार पार्टी आयोजित करण्यात आली होती. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असा जयघोष करत विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे निघालेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनं निरेत स्नान करून सातारा हद्दीत लोणंदमध्ये प्रवेश केला आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं आज उडवंडी इथून प्रस्थान केलं. ही पालखी रात्री बारामतीच्या शारदा विद्यालयाच्या प्रांगणात मुक्काम करेल.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट,
शेगाव इथल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज उस्मानाबाद शहरात आगमन झालं. शहरातल्या प्रमुख रस्त्यांवर रांगोळ्या काढून इथल्या नागरिकांनी पालखीचं स्वागत केलं. उद्या सकाळी ही पालखी तुळजापूरकडे प्रस्थान करेल. यंदा या पालखीचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याची माहिती पालखी प्रमुख गीते यांनी दिली.
दुःख दारिद्र्याने पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची.
क्रिकेट. 11वी ICC महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धा आजपासून इंग्लंड इथं सुरू होत आहे. या स्पर्धेतला पहिला सामना आज डर्बी इथं यजमान इंग्लंड आणि भारतादरम्यान होत आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. मिथाली राजच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. ब्रिस्टॉल इथं न्यूझीलंड आणि श्रीलंकेदरम्यान चषकातला दुसरा सामना होणार आहे. बॅडमिंटनपटू के श्रीकांतनं आज ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. श्रीकांतनं चौथ्या मानांकित चीनच्या शी युकीवर 21-10, 21-14 असा सरळ गेममध्ये विजय मिळवला. श्रीकांत सलग तिसऱ्यांदा खुल्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे. सिंगापूर स्पर्धेत श्रीकांतचा पराभव झाला होता, तर इंडोनेशिया खुल्या स्पर्धेचं विजेतेपद त्यानं पटकावलं होतं. ही स्पर्धा जिंकणारा तो पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू ठरला होता. हवामान वृत्त. नाशिकमध्ये सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. जिल्ह्यातल्या निफाड, सटाणा, त्र्यंबक, सिन्नर तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. नागपुरात आज पावसाच्या सरी कोसळल्यानं वातावरणात गारवा पसरला आहे. रत्नागिरीतही पावसाचं दमदार आगमन झाल्याचं वृत्त आहे. नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू असून बहुतांश भागात रात्रीपासून ढगाळ वातावरण आहे. परभणीत काल सायंकाळी तर ठाणे, पालघर, लातूर, जालना, यवतमाळ आणि नांदेडमध्ये रात्री पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. आता मात्र पावसानं उघडीप घेतली आहे.
येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागातही बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या 17 जुलैपासून. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोर्तुगाल, अमेरिका, नेदरलँड दौऱ्यासाठी रवाना. द्विपक्षीय संबंधांसाठी हा दौरा महत्त्वपूर्ण. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान उद्या साधणार देशवासियांशी संवाद. मानवतेच्या सर्व समस्यांवर महात्मा गांधींच्या शिकवणुकीतून उत्तर मिळू शकेल, व्यंकय्या नायडू. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेले जवान संदीप जाधव आणि सावन माने यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. शेतकरी कर्जमाफी संदर्भात हालचालींना वेग, लवकरच निर्णय अपेक्षित. नीरा नदीत स्नान झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा सातारा जिल्ह्यात प्रवेश. आणि के श्रीकांतची ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.